Maharashtra राज्य Police Patil संघटना Akkalkot च्या वतीने Akkalkot तालुक्यातील विविध पूरग्रस्त भागातील 51 बाधित कुटुंबियांना धान्याचे किट वाटप करण्यात आले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Maharashtra राज्य Police Patil संघटनेच्या वतीने Akkalkot तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. यावेळी Akkalkot तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार विनायक मगर, Maharashtra राज्य Police Patil संघटनेचे राज्य सरचिटणीस सिद्धार्थ भाऊ कोळी, सोलापूर जेऊर बीट हवालदार सिद्धराम घंटे, अरुण राऊत, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रोहन राजे शिर्के, महिला जिल्हा अध्यक्ष साक्षी कोळी, Akkalkot तालुका Police Patil संघटनेचे तालुका अध्यक्ष रहिमान अत्तार, उपाध्यक्ष महादेव पाटील, सलगर बीट प्रमुख योगेश जाधव, Akkalkot प्रसिद्धी प्रमुख श्रीशैल पाटील, नागणसूर बीट प्रमुख श्रीशैल कोगनुरे, कुडल Police Patil खाजप्पा शिवशरण, Akkalkot बीट पोलीस प्रमुख सोनकांबळे, विजय बावकर, भीमण्णा मेत्रे, मोट्याळ Police Patil सुमित्रा सुरवसे, राजकुमार सोनकांबळे, सुरेश मैंदर्गी, सोलापूर जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र अंदेवाडी, कोषाध्यक्ष संतोष बनसोडे, कार्याध्यक्ष महेश कोतले, दयानंद पुजारी, संतोष गुजार, रोहिणी पवार, श्रीशैल बिराजदार, महादेव अरवत, जर्दन बाशा कुमटे, प्रदीप वडगाव आदी मान्यवर Police Patil व लाभार्थी उपस्थित होते. Police Patil संघटनेच्या या सामाजिक उपक्रमाला, सामाजिक बांधिलकीला आपण कशा रीतीने पाहताय? सामाजिक ऋण कशा प्रकारे फेडता येईल हे कसं एक Police Patil संघटनेने दाखवून दिले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.